ते सांडावे की राज्य तृण मानावे. जे शास्त्र सांगल ते आपल्याला मान्य करावंच लागणार आहे. मानव जन्माला आलं ना प्रत्येकाला जावं लागणार आहे. जीवन जगत असताना ज्या दिवशी आपला जन्म झालेला आहे ना त्याच दिवशी आपल्याला जन्माला आल्यानंतर पुन्हा आपल्याला हे जावं लागणार आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये आल्यानंतर लग्नाचा सोहळा होणारच आहे, लग्नाचा, जन्माचा आणि मरणाचा. आता मला सांगा, लग्न करायचं का नाही करायचं हा तुमचा माझा विषय राहतो. प्रामुख्याने तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये जन्माचा आणि मृत्यूचा सोहळा हे होणारच आहे, कारण याच्यामध्ये कुणी बदल करू शकत नाही का? जन्म मरण हे जगी अनिवार्य आहे. म्हणून जीवन जगत असताना माणूस गेल्यानंतर दहावा तेरावा प्रथम पुण्यस्मरण हे करावंच लागतं. माणसाचं जीवन हे घडतं सोळा संस्कारने. प्रामुख्याने तीन संस्कार त्यामध्ये पहिले आपल्याकडे करतात. एक म्हणजे दहावा, दोन म्हणजे तेरावा आणि तीन म्हणजे प्रथम पुण्यस्मरण. आता हा दहावा का करायचा? बाबा मी तुम्हाला विचारलं दहावा का करायचा? बाबांनी मला उत्तर दिलंय काय, आम्हाला काहीच माहिती का, तर मागून आले आणि पुढं पुढे चाललंय. म्हणजे आम्ही आमच्या वडिलांचं केलं होतं म्हणून आम्ही आता पुढे चाललोय. कोणीतरी आमच्या जीवनामध्ये दहावा तेरावा प्रथम पुण्यस्मरण हे करावंच लागतं आणि हा दहावा दहाव्या दिवशीच येत असतो. आणि भावकीचं लग्न आड आलं तर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी लगेच उरकून टाकतात, बरोबर ना? म्हणजे दहावा बदलता येतो, तेरावा बदलता येतो, कारण तेरावा हे शास्त्र आहे. तेरावा तेराव्या दिवशीच करावा लागतो. तेराव्या दिवशी ज्या दिवशी माणसाला अग्नी दिला जातो त्या ठिकाणी तो जीव खडा असतो. तो जीव खडा आपण काय करतो, त्या स्मशानामध्ये ठेवतो, बरोबर ना? पण तो खडा त्या ठिकाणी ठेवायचा नसतो, तर तो जीव खडा काही भागामध्ये त्याला आसमा म्हणतात. तो जीव खडा घरी घेऊन यायचा आणि ब्राह्मण काकांतर्फे तेरा दिवस ज्या ठिकाणी आपण रांगोळी काढतो त्या ठिकाणी त्या जीव खड्यावर तेरा संस्कार तेरा दिवस करायचे असतात. तेराव्या दिवशी तो जीव तो जीव खडा त्या घरातून बाहेर पडतो आणि बाहेर पडल्यानंतर त्या जीवाला स्वर्गलोकाला जायचं असतं का, तर त्या ठिकाणी आपल्याला मुक्ती मिळावी. मला सांगा, त्या जीवाला त्या ठिकाणी जात असताना, स्वर्गलोकाला जात असताना त्या ठिकाणी वैतरणी नावाची नदी लागते. त्या जीवाला त्या तेराव्या दिवशी घरातून बाहेर पडेपर्यंत अठ्ठेचाळीस दिवसाचा कालावधी लागतो. कुठं जाण्याकरता? वैतरणी नदीच्या तीरावर जाईपर्यंत अठ्ठेचाळीस दिवसाचा कालावधी लागतो. मला सांगा, हे पहिले तेरा आणि अठ्ठेचाळीस किती झाले?
एकसष्ट. एकसष्टव्या दिवशी तो जीव वैतरणी नदीच्या तीरावरती पोचतो. त्या ठिकाणी त्या ठिकाणी ती वैतरणी नावाची नदी आहे, ती काय आहे? मलमूत्रानं घाणीने भरलेली नदी आहे. आणि ती नदी पार करून जायचं असेल तर त्या ठिकाणी गोदानाचं पुण्य, ज्याने मृत्यू लोकामध्ये सांचनदान, द्रव्यदान, अन्नदान, ज्ञानदान जे केलेलं आहे ना, त्यालाच ती गाई सहकार्य करते. तिथून पुढं त्या जीवाला स्वर्ग लोकाला जाईपर्यंत एकोणचाळीस दिवसाचा कालावधी लागतो. मला सांगा, हे एकसष्ट आणि एकोणचाळीस किती झाले? शंभर. शंभराव्या दिवशी तो जीव स्वर्ग लोकामध्ये पोहोचतो आणि पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी चित्रगुप्त नावाचा वकील असतो. मला सांगा, आपल्या शेताची एक आपल्या शेताची केस वर्षभर चालू असते, कधी दोन वर्ष चालू असते. मला सांगा, मग त्या ठिकाणी ती केस, तो जीव स्वर्ग लोकाला पोहोचल्यानंतर तिथं चित्रगुप्त नावाचा वकील आहे. तो काय करतो? जो व्यक्ती गेलेला आहे जो व्यक्ती गेलेला आहे ना, त्याची ती फाईल उघडतो. यानं काय काय कर्म चांगली केलेली आहे, काय काय कर्म चांगली केलेली आहे, किती कोंबड्यांची अंडी खाली, किती सप्त्याचे पैसे बुडवले, किती कीर्तनाची पाकिट तोंडाला मागून घेतली, हे सगळं कोण बघतो? चित्रगुप्त नावाचा वकील बघतो. ती केस वर्षभर चालते. मला सांगा, हे शंभर आणि ते दोनशे पासष्ट किती झाले? तीनशे पासष्ट. व जो दिवस उगवतो तो असतो तुमच्या माझ्या प्रथम पुण्यस्मरणाचा दिवस. विठ्ठल विठ्ठल.